नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत शारदीय नवरात्री 2025 बद्दल. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबर 2025 पासून होणार आहे. हिंदू धर्मात नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा उत्सव मानला जातो. 9 दिवसांच्या या उत्सवामध्ये भक्त माता दुर्गेच्या 9 स्वरूपांची पूजा आराधना करतात. नवरात्री या शब्दाचा अर्थ नवरात्री असा होतो. दरवर्षी 4 नवरात्री येतात, चैत्र, आषाढ, अश्विन आणि माघ. पण त्यामध्ये चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्री मोठ्या प्रमाणात साजऱ्या होतात. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हटले जाते. या काळात देवी दुर्गेच्या 9 स्वरूपांची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. पहिल्या दिवशी 22 सप्टेंबर घटस्थापना, शैलपुत्री पूजा. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी पूजा. तिसरा दिवस चंद्रघंटा पूजा. चौथा दिवस कुष्मांडा पूजा. पाचवा दिवस स्कंदमाता पूजा. सहावा दिवस कात्यायनी पूजा. सातवा दिवस कालरात्री पूजा. आठवा दिवस महागौरी पूजा. नववा दिवस सिद्धिदात्री पूजा आणि कन्यापूजन केले जाते. नवरात्रीमध्ये या चुका अजिबात करू नका. घर बंद ठेवू नका. घटस्थापना केलेल्या घरात नवरात्रीच्या काळात नेहमी दिवा पेटता ठेवा, त्यामुळे घर रिकामं ठेवू नका. लहान मुलींवर रागवू नका. लहान मुली देवीचे रूप मानले जाते, त्यांच्या मनाला दुखवू नका, हे अशुभ मानले जाते. कांदा, लसूण आणि मटण टाळा. हे तामसिक अन्न असल्यामुळे देवीच्या पूजा करताना हे अन्न ग्रहण करू नये. केस आणि नखे कापू नका. या काळात केस व नखे कापणे टाळल्यास शुभ मानले जाते. वादविवाद टाळा. घरातील शांतता टिकवून ठेवा. ज्या घरात कलह असतो तिथे लक्ष्मी वास करत नाही. नवरात्रीमध्ये काय करावे? दररोज देवीची आरती आणि मंत्र जपा. घरात स्वच्छता आणि शुद्धता ठेवा. अखंड दिवा लावा आणि त्यांचे नियम पाळा. रोज करत असल्यास सात्विक आहार घ्या. गरजू लोकांना दान करा आणि कन्यापूजन करा. नवरात्री हा फक्त धार्मिक उत्सव नाही, तर तो आपल्याला संयम, श्रद्धा आणि शक्ती शिकवतो. आई दुर्गेची पूजा म्हणजे स्त्रीशक्तीचा सन्मान. या दिवसात आपण आपल्या मनातील नकारात्मक दूर करून सकारात्मक विचार आणि आत्मविश्वासाने जीवन जगण्याचा संकल्प करतो. तर मित्रांनो, ही होती माहिती शारदीय नवरात्री 2025 बद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आई दुर्गेचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. जय माता दी.